मग काय भलेही त्याच्या शेताला पूर्व वहिवाटीचा डांबरी रोड असो किंवा त्याचा अंतर्गत नाही का त्या ह्यांनी दिलेला पानंद रस्ता असो, जेणेकरून ए बी सी डीमध्ये अगदी काय म्हणतात त्याला काय असेल ते असेल ते धोरण त्याचं. आणि त्याला इकडं देखील समजा त्यांनी संमती दिली तर त्याला त्या मूल्यांकनाच्या पाच पट ढोबळ मानाने म्हणतात आणि चार पट सक्तीच्या कारवाईने, म्हणजे एकोणीसशे छप्पन असेल किंवा दोन हजार तेरा असेल तर ह्या दोन कायद्याने तुमचं सक्तीचं तर भूसंपादन होणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला चार पट मिळणार आहे. पण चार पट देताना कसं आहे मित्रांनो की तिथं तुम्हाला कसं आहे निकष असतात, निकष त्यांचं म्हणजे की बाबा हां ह्या जागेला असं त्या जागेला तसं. रेडी रेकनरमध्ये दोन प्रकार आहेत का? एका ठिकाणी बोलले जाते नऊ हजार रुपये गुंठा आणि दुसऱ्या प्रकारात सांगितले जाते अडुसष्ट हजार रुपये गुंठा. जर दोन प्रकार रेडी रेकनरमध्ये असतील तर समजावून सांगा. सगळ्यात महत्त्वाचं रेडी रेकनर एक लक्षात घ्या. आता तुम्ही जसं जे कोणी आहेत बरोबर आहे का, आता हे जसं मी काय म्हणतोय तुम्हाला की हे मेल I D आहेत तुमचे, बरोबर आहे का. आता काही लेडीजच्या नावाने मेल I D पण जेंट्स वापरतायत किंवा काही जेंट्सच्या नावाने असतील लेडीज वापरत असतील, लक्षात आलं का. तर ही तफावत आहे. तर रेडी रेकनरमध्ये दोन प्रकार नसतात, लक्षात आलं का. तिथं प्रत्येक ह्याचं स्पेसिफिकेशन असतं, ते त्यांच्याकडेच असतं, लक्षात आलं का. आता तुमचं म्हणणं काय की रेडी रेकनरमध्ये दोन प्रकार आहेत का, एका ठिकाणी बोलले जाते नऊ हजार रुपये गुंठा आणि दुसऱ्या प्रकारात सांगितले जाते अडुसष्ट रुपये गुंठा. ही सबशेल, सबशेल म्हणजे आमच्या इकडचा स्पेसिफिक वर्ड आहे स्पेशलसाठी, धुळपेक आहे. कारण का आज समजा मी बसलेलो आहे समजा इथं कुठं जुन्या मुंडव्याला खराडी भागात जुन्या हॉ हॉटेल रिलॅक्स जवळ दामोदर नगरमध्ये समजा इथला सर्वे नंबर आहे एक्स वाय झेड, तर तुम्ही जर तिथं दुय्यम निबंधक कार्यालयात गेले तर असं होणार नाहीये की वेगवेगळे दर असतील, लक्षात आलं का. तिथं एकच दर असतो, बरेच रकाने असतात, मोकळी जागा वगैरे वगैरे वगैरे. तर तेच म्हणायचं आहे मला की कसं आहे की पाण्यात उतरल्याशिवाय पाण्याची खोली कळत नसती, हे लक्षात ठेवा. आलं का लक्षात? तुम्हाला ज्या वेळेस इकडं म्हणतायत हे की आम्ही तुम्हाला काय म्हणतात त्याला सगळं सेफ्टी डिव्हाइस देऊ, म्हणजे लाईफ सेविंग आम्ही तुमचं करू, इकडं ते म्हणतायत की आम्ही देखील लक्ष ठेवू, तुमच्यावरती अन्याय होऊन देणार नाही, तुमचं समाधान झाल्याशिवाय आम्ही हे करून देणार नाहीत. मग मला सांगा ना की पाण्यात उतरल्याशिवाय खोली कळणार आहे का? लक्षात आलं का? आणि जर का तुम्हाला एकोणीसशे छप्पन आणि दोन हजार तेरानी त्या कायद्यांच्या अपरिहार्यतेने तुम्हाला जर का ह्या प्रक्रियेत समाविष्टच व्हावं लागणार आहे. लक्षात आलं का? मी परवा देखील म्हणलो होतो की वाघ म्हणलं तरी खातोय, वाघोबा म्हणलं तरी खातोय. तर आता आपल्याला वाघ्याच म्हणायची पाळी आलेली आहे. लक्षात आलं का? आता काही म्हणायचे की बाबा इंग्रजी म भाषा म्हणजे वाघिणीचं दूध आहे. स्विच ऑफ झाला तर पाच दहा मिनिटात चालू करेल मी, दहा टक्के राहिली. तर एक लक्षात येत आहे का की कसं का असाना अमिताभ बच्चननी समजा त्या याराना पिक्चरमध्ये म्हणलेलं आहे की English is funny language, I can talk in English, I can walk in English. लक्षात आलं का? तर कसं असतं की तुम्हाला शेवटी मी असं म्हणत नाही बरं का, सगळ्यांनी शांततेने लक्षात घ्या. आता ज्यांनी कुणी आता तुम्ही पाहत असाल की उद्या सव्वीस तारखेचा समर्थनार्थ आहे, तर मी त्यांची घोषणा केलेली. आज ॲक्च्युली विरोधात होता, तर ते राज्यपालांच्या दौऱ्यामुळं परवा वरती गेलेला आहे. कुठं? इकडं सांगली जिल्ह्यातला त्या स्टेशन चौकातला तो सत्तावीस तारखेला गेलेला आहे, पुढं ढकलण्यात आलेला आहे तिथला मोर्चा. तर त्याचं देखील सांगितलेलं आहे. किंवा गडकरी साहेबांच्या दौऱ्यादरम्यान निषेधार्थ काळे झेंडे दाखवले जाणार आहेत, तर त्याचे सुद्धा मी हे केलेलं आहे. लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल की बाबा मग तुम्ही तिकडं जाणार का? हो, जे कुठं जिथं कुठं बोलवतील तिथं जाणार. लक्षात आलं का? पण काय विशेष असणार की माझं एकच म्हणणं असणार, सगळ्यांचं जे म्हणणं आहे ते. आता काही लोक म्हणतात की संपूर्ण व्हायलाच नाही पाहिजे. ठीक आहे, त्यांच्या हिशोबाने त्यांचं म्हणणं बरोबर आहे. लक्षात आलं का? या महामार्गात भूमीवरून होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकार काय करेल? काका तुम्ही तो निरोप सांगा पहिल्यांदा. तुमची काल पण आठवण काढली, आत्ता पण आठवण काढली. सानवी चौरे म्हणतात नमस्कार सर. कृषी सेवा म्हणतात सर उद्या यवतमाळ येथे मोर्चा आहे एक्सप्रेसवे होण्यासाठी. मग त्याचंच चाललंय मालक हे सगळं.